दोन नंबरच्या सा साडून नाही.
हे आहे माझं आजोळ, मम्मीचं माहेर सिद्धटेक. तर सिद्धटेकवरून मामांनी हात केला होता, त्यांना फोन केला होता. मी म्हणलं की मी रस्त्यावरूनच जाणार आहे, त्याच्यामुळे ते पण थांबले होते रस्त्यावर, कारण जो रिक्षावाला होता त्यांना लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे ते काय थांबले नाही आणि म्हणून मी ना अगोदरच त्यांना फोन केला होता. तर हे आहे सिद्धटेक, म्हणजे सिद्धटेकमधलं गणपतीचं मंदिर जे खूप प्रसिद्ध आहे. तर हे आहे गणपतीचं मंदिर, माझ्या आजोळातलं फेमस असं ठिकाण आहे, गणपतीचं मंदिर आहे. आणि ही आहे सिद्धटेकची नदी, भीमा नदी. तर इकडेच अस्थि विसर्जन वगैरे इकडेच करतात, कोणाचं काही झालं तर इकडेच अस्थि विसर्जन हे असतं. कोणती नदी? भीमा नदी. आम्ही गावाला तिकडून जायचो ना आम्ही अगोदर लहान होतो तेव्हा. हा, तेव्हा पूल नव्हता हा. हा, मामाच्या गावात.
आते तो अभी रेशमा थी, अभी जाके आई हूँ. रात को आ जाता. देख नवे जाने साहिल के बहुत लकड़ी आने का नहीं झगड़े के तू गाड़ी को उन्हें अगला पत्थर मारा ना उसका कितना खर्चा है उसका तेरह चौदह हजार.
आता आम्ही दौंडला आहे, दौंडमध्ये मुंबईला जायचंय.
पैसे दिए नहीं, बीस हजार दिया साबान को, उतना दे के भी साबान को नाम ले मैं तो बोल दी भाई साबान
दौंडचं बस स्टॉप. पाऊस यायला लागला आता इकडे.
हो तो कुछ लाने नको बोलता, ले जाने नको बोलता.
दस रुपये का व्याज को पैसे मिलते ना वापस.
दस लाख तक है.
मरणाचा पाऊस यायला लागलाय दौंडच्या स्टॉप वरती. पाऊस यायला लागला. आम्ही आता तर दौंडवर दौंडच्या स्टॉपलाच बसलेलो आहे. अजून तर गाडीचा काय पत्ता नाहीये. पुण्याला जायला पर्यंत तरी गाडी भेटली पाहिजे ना. बारामती, जळगाव बारामती. माणसांची पावसातून होते धावपळ व्हायला लागली. बारामतीला जाणाऱ्या गाड्या भरपूर आहेत, भरपूर दौंडवरनं.
पावसात भिजू नको ना.
कुठं चालले आता हे?
नितीन बसला.
आली आली आली, नाही आली. चला आई, चला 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 चला. पळतच पावसातच झाला. या आई, भाऊजी आले का? भाऊजी इकडे हो का?
नाही नाही
इथं आले आई. भाऊजी आले का?
नाही नाही पुढे येतो आतमध्ये
गाड गाडीत बसलेत का बघा.
आणि नितीन बी नाही.
हाय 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 हाय, या. बंद पण आम्हाला पुण्याला, तुम्हाला आम्हाला कुठं जायचं? मुंबईला जायचं. पाऊस मरणाचा बघा, तरी पण गाडी आली. आईंना जागा भेटली त्याच्यामुळे बरं आहे. भरपूर गर्दी, आमचं भरपूर हाल हाल.
पोरं घरी वाट बघत बसलेत, पोरं घरी वाट बघत बसलेत, मामा कधी येते कधी कधी येते, पण थोडं उशीर झाला, त्यामुळे आम्हाला काही निघताच नाही आला. आता गाडी थांबली नाश्ता चहा पाण्यासाठी, कारण जामखेडवरनं गाडी आलेली आणि ते दौंडवरनं आम्हाला भेटली आणि दौंडच्या पुढं सिंहगड हॉटेलला फक्त थांबती गाडी नाश्ता पाण्यासाठी, जेवणासाठी. आता किती वाजलेत? साडेतीन वाजलेत. तर आता साडेतीन वाजता आम्ही दौंडमध्ये, तर त्यानंतर आम्हाला जायचंय स्वारगेटला आणि स्वारगेटवरून परत मुंबईला. आता किती वाजतील काय माहिती. तर प्रीतीच्या पप्पांचा जो कार्यक्रम होता ते सगळं आवरून मग आम्ही आलो. काल म्हणजे काल जेव्हा आम्हाला आम्हाला कळलं त्या दिवशीच आम्ही निघणार निघणार होतो, पण येऊन काहीच नसतं उपयोग झाला, म्हणून मग दुसऱ्या दिवशी सकाळी निघलो सहा वाजता. आणि सहा वाजता निघून मग इथं तीन वाजेपर्यंत आलो बारडगावमध्ये. बारडगाव तीन चार वाजले असतील बारडगावला यायला, कारण ते भरपूर आडमार्गी गाव आहे आणि हेच नाही, गाड्याच नसतात ब- व्यवस्थित तिथून. तरी पण आम्ही मुंबईहून पुण्याला आलो, म्हणजे स्वारगेटला. स्वारगेटहून लगेच आम्हाला करमाळा गाडी लागली. करमाळाहून लगेच आम्हाला करमाळानं उतरत नाही तोपर्यंत राशीनला गाडी लागलेली बारडगावला जायला. मग बारडगावला उतरलो आणि तिथून गाड्याच नसतात, मग तिथून थांबलो थोडा वेळ आणि मग ते घ्यायला आले आम्हाला. असं झाला असा आमचा प्रवास काल रात्रीचा झाला. आणि मग आज कार्यक्रम वगैरे सगळं आवरलं, तरी उशीरच झाला ते कार्यक्रम हे करायला त्यांना. आणि मग आता निघालो अर्ध्या रस्त्यापर्यंत, तरी पण आम्ही तिथून साडेबारा एक वाजता निघालो आम्ही जाग्यावरनं. तरी बरी रिक्षा सापडली आणि माझ्या मामाच्या गावावरनं आम्ही आलोय. आता दौंडला आहे, तर किती वाजता जातोय काय माहिती. काय?